Rajat update या रजतच्या नवीन न्यूज चॅनलमध्ये मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करते. मी पाकिजा जमादार, रजत प्रतिनिधी. इयत्ता दहावीच्या विद्यार्थ्यांसाठी हिंदी विषयामध्ये महिलाश्रम व वृद्धाश्रम हा अतिशय संवेदनशील धडा आहे. या पार्श्वभूमीवर विशेष शिक्षक अनुज दळवी सरांनी विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव देण्यासाठी इचलकरंजीमधील समाधान वृद्धाश्रमाला क्षेत्रभेट आयोजित केली. विद्यार्थ्यांना पुस्तकातील माहितीपुरते मर्यादित न ठेवता वास्तवातील परिस्थिती जाणून घेता यावी, तसेच विद्यार्थ्यांच्या मनामध्ये सहानुभूती, आदर आणि संवेदनशीलता वाढावी या हेतूने ही क्षेत्रभेट आयोजित करण्यात आली. या कार्यक्रमाचे नियोजन शाळेच्या संचालिका श्रीमती स्वरूपा गाट मॅडम, प्राचार्या श्रुती सहस्रबुद्धे मॅडम, सेकंडरी विभाग प्रमुख किशोर मानकापुरे सर व वर्ग शिक्षक पंकज माळी सर यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. विद्यार्थ्यांनी वृद्धाश्रमातील आजी आजोबांशी गप्पा मारल्या. त्यांची व्यथा ऐकून त्यांची मने हेलावून गेली. या भेटीत विद्यार्थ्यांना प्रेम, आदर आणि कृतज्ञतेचा खरा अर्थ समजला. या उपक्रमातून विद्यार्थ्यांच्या मनात मानवी मूल्यांची नवी बीजे रुजली. शाळेच्या या आगळ्यावेगळ्या उपक्रमाचे कौतुक सर्वत्र होत आहे.
मावशी, आमच्या शाळेने तुम्हाला भेट दिल्यावर तुम्हाला कसं वाटलं?
माझं नाव अलका रवींद्र बिनवटे. आज समाधान वृद्धाश्रममध्ये हुपरीचे अ, शा कॉलेजमधली मुलं मुली इथं आलेली आहेत. त्या वृद्धाश्रममध्ये अ, त्यांनी दिवाळी साजरी केली. खूप छान वाटलं.
रजत अपडेटसाठी प्रतिनिधी पाकिजा जमादार.